नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त तिळाची चटणी. तर छान अशी खमंग चटणी करायची आपल्याला मस्त. तर बघा इथे मी एक वाटी तीळ घेतलेली आहे आणि एक चम्मच जिरं घेतलेले आहे, एक चम्मच ओवा घेतलेले आहेत, एक चम्मच बडीशेप घेतलेली आहे. तर आता आपण तीळ छान अशी भाजून घेऊ. तर बघा इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, मस्त गरम झालेली आहे कढई. आणि आता आपण तीळ छान अशी भाजून घेऊ. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, कमी गॅसवरती भाजून घ्यायची व्यवस्थित. मी अगोदर शेंगदाणा आणि तीळ मिक्स अशी चटणी दाखवली होती. आता ही स्पेशल मस्त तिळाची चटणी करणार आहे आणि खूप छान अशी बनवायची मस्त. आणि तिळामध्ये खूप प्रोटीन असतात, कॅल्शियम असतात. तीळ जास्त भाजायची नाही, जर जास्त भाजले तर ती चटणी कडसर लागते, म्हणून नॉर्मलच भाजायची आणि कमी गॅसवरती भाजायची. तर बघा छान असा खमंग वास सुटलेला आहे, मस्त भाजले गेलेले तीळ मस्त. आणि आता याच्यामध्ये मी एक चम्मच जिरं घेतलेलं आहे, तर ते जिरं पण ॲड करायचं आहे. एक चम्मच बडीशेप, एक चम्मच ओवा. आता हे सुद्धा दोन मिनटं छान मी भाजून घेते. आणि ओवा टाकायच्या एक चम्मच किंवा दोन चम्मच, मला जसं प्रमाण आवडलं तसं टाका, कारण ओवा आपण ज्यावेळेस चटणी वगैरे खातो तर त्यावेळेस ॲसिडिटी वगैरे होत नाही. बडीशेप त्याच्यामध्ये टाकलेली आहे मी. पोट साफ करायचं काम करते ही ओवा. आता मी याच्यातच कढीपत्तासुद्धा नॉर्मल गरम करून घेते. कढीपत्ता छान असा कडक करून घ्यायचा आहे, म्हणजे जो ओलावा असेल तो ओलावा काढून घ्यायचा आहे. ओलावा काढल्यामुळे काय होते की चटणी सात ते आठ महिना छान अशी टिकते, बुरशी वगैरे लागत नाही.
तर बघा मी दोन मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे मस्त. तर बघा मी पाच मिनटं लागलेत मला. तीळ छान अशी भाजून घेतलेली मी. जिरं, ओवा, बडीशेप आणि कढीपत्तासुद्धा छान असा भाज कडक झालेला आहे. बघू शकता तुम्ही, छान असा कुरकुरीत आवाज येतोय मस्त. आणि तीळसुद्धा छान मस्त पूर्ण भाजली गेलेली आहे. आता आपण हे तीळ काढून घेऊ. आता छान अशी मस्त खमंग तीळ भाजली गेलेली आहे. आणि कढीपत्तासुद्धा त्याच्यातच भाजून घ्यायचा किंवा तुम्ही वेगळासुद्धा भाजू शकता. तर बघा आपण जर कढीपत्ता ओला जर टाकला तर त्याला बुरशी लवकर लागते, कारण ते चार ते पाच मिनिट टिकत नाही. म्हणून मग मी कढीपत्ता असा भाजून घेतलेला आहे मस्त. आणि आता हे कमीत कमी सात ते आठ महिने आपली चटणी छान अशी टिकेल. आता परत मी इकडे गॅसवरती लसूण घेतलेला आहे. तर मी एक कांडी घेतलेली आहे, मोठी कांडी घेतलेली होती. आणि लसूणसुद्धा मी छान असा नॉर्मल गरम करून घेते. त्याच्यातला जो कच्चा पाना आहे तो निघून जाईल असं छान असं भाजून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. सावली पड राहील. तर बघा छान असा लसूण पण मी मस्त भाजून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. छान असं म्हणजे ओलावा त्याच्यातला जो आहे तो कमी झालेला आहे. आता मी लसूण पण काढून घेते. तर बघा इथं इकडे मी तिखट घेतलेले आहे आता. तर या चम्मचने मी चार चम्मच तिखट घेतलेली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही वाढवू शकता किंवा कमी पण करू शकता. आता तिखटसुद्धा मी याच्यातच ॲड करून घेते. आणि त्याच्यात थोडंसं आता आपल्याला हिंग टाकायचं आहे. तर बघा इथं मी नॉर्मल थोडा हिंग घेतलेला आहे. हिंगामुळे खूप छान अशी चव येते चटणीला. आता छान असं मिक्स करून घेऊ आपण पूर्ण. तर बघा मी छान असं मिक्स करून घेतलेले मस्त तिखट, तीळ, जिरं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये दळून घेऊ.
आता थोडं थोडं करून दळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर तुम्ही ते वापरा, माझ्याकडे लहान भांडं मी लहान भांड्यामध्ये बारीक करणार आहे चटणी. आणि थोडं थोडंच करायचं, जास्त नाही घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी मीठ अगोदरच नाही मिक्स केलं, थोडं थोडं मीठ ज्या चटणी दळेल त्यावेळेसच मीठ टाकणार आहे. आता छान असं बारीक करून घेऊ. बघा मी अशा प्रकारे छान अशी चटणी तयार करून घेतलेली आहे. आणि मी जास्त बारीक नाही करणार आहे, कारण जास्त बारीक जर केली ना तर ती चिकट होऊन जाते. थोडी मी अशी रव्यासारखी राहू देणार आहे जाडसर. तर आता मी पूर्ण चटणी आता अशीच तयार करून घेते. एकच नंबर चटणी झालेली आहे आपली मस्त. तर आता सगळीच तिळाची चटणी मी आता अशीच तयार करून घेते. थोडंसं मीठ, तुम्ही सगळ्या तिळमध्ये सुद्धा मीठ मिक्स करू शकता. तर तयार झालेली आपली तिळाची चटणी एकच नंबर झालेली मस्त आणि छान असा खमंग वास मस्त येतोय. एकदम मोकळी मोकळी चटणी झालेली बघू शकता तुम्ही, बिलकुल ओलावा नाही आहे त्याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही खूपच छान अशी तिळाची चटणी झालेली आपली मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.